संगमनेर शहरातील 130 वर्षांची परंपरा असलेल्या मानाच्या गणरायाचं पूजन करून सोमेश्वर मित्रमंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. यंदा प्रथमच शिवसेना आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते मिरवणुकीचा प्रारंभ झाला. विशेष म्हणजे माजी आमदार बाळासाहेब थोरात देखील उपस्थित होते, तर पदवीधर आमदार सत्यजित तांबे कुटुंबासह मिरवणुकीत सहभागी झाले. आजी माजी आमदारांमुळे आरतीसाठी दोन ताटं करण्याची वेळ ओढावली. गेल्या 40 वर्षांपासून बाळासाहेब थोरात यांना लोकप्रतिनिधी म्हणून गणरायाच्या आरतीचा मान होता. विधानसभा निवडणुकीत अमोल खताळ हे आमदार म्हणून विजयी झाले. त्या मंडळापुढे द्विधा परिस्थिती निर्माण झाली. अखेर दोन्ही आमदारांचा मान राखत मंडळाने परंपरा जपत आरतीचा मान दोघांनाही दिला.
अवघे देशांतरा पाठवे हेरंबा गणनायकांगदमुखो भक्ता प्रभु तुष्वे वक्रतुंड महाकाय कोटी प्रार्थना पूर्वक नमस्करोमि सकल पूजाते गंधार्वी संपूज्य यामि. हार घालून टाका आणि नैवेद्य नारळ. ओम गणपत्युताभ्यो नमः. पुष्पमालां समर्पयामि. नैवेद्यं फलं तांबूलं हिरण्यगर्भदक्षिणां समर्पयामि. नमस्करोमि आणि या पूजा महागण.
अमोल खताळ यांनी यावेळी मी एक गणेश भक्त म्हणून आलो असून मतदारांनी दिलेल्या विश्वासामुळेच संधी मिळाली. मंडळाचे राजकारण होऊ नये असा सल्ला दिला. तर बाळासाहेब थोरात यांनी गणरायाने सुबुद्धी द्यावी, उत्सवाच्या ठिकाणी राजकारण होऊ नये असं म्हटले.
नाही, श्री सोमेश्वर गणेशोत्सव मंडळ रंगार गल्ली 130 वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात संगमनेरमध्ये या सोमेश्वर मंडळाच्या माध्यमातून झाली आणि आजपर्यंतची इथली प्रथा परंपरा होती का जो या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी असतो त्याच्या हस्ते याची विसर्जन मिरवणुकीची सुरुवात केल्या जाते. तो निश्चितच या संगमनेरच्या तमाम मायबाप जनतेने जे प्रेम दिलं त्या प्रेमामुळं आज या मला मान मिळाला असं मी समजतो. परंतु दुर्दैवाने काही राजकारण बी या ठिकाणी जाणवलं, यापूर्वी कधी झालं नाही, परंतु आज जाणवल्यामुळे थोडं मनसुद्धा व्यथित झालं. एक जर सामान्य मुलगा जर आमदार झाल्याचं काहींना पावत नसेल, दुखवत असेल तर निश्चितच, परंतु कुठलाही मानपान न ठेवता एक गणेश भक्त म्हणून यापूर्वी आमदार नसताना सुद्धा पूर्ण दिवस दिवसभर मी विसर्जन मिरवणुकीमध्ये थांबलेलो आहे. त्यामुळं निश्चितच मंडळाचे आमचे अध्यक्ष असेल, रोशन असेल आमले व त्यांचे सर्व सहकारी असेल, यांनी चांगल्या पद्धतीने हे केलं. परंतु दुर्दैवाने काही जणांनी त्याच्यामध्ये प्रकार केला, पण मी मानपान न ठेवता एक गणेश भक्त म्हणून आज इथं आलो होतो. आमदार म्हणून मला बोलवलं होतं, परंतु आल्यानंतर जाणवलं की आपल्याला आमदार म्हणून नाही तर एक गणेश भक्त म्हणूनच इथं येणं योग्य आहे आणि त्यानुसारच मी आलो. आधी समाधानी आनंद आहे की अशी परंपरा पुढं चालू राहिली. परंतु आता तरुणांच्या हातामध्ये दिल्यानंतर तरुणांनी यावर्षी या मंडळामध्ये चांगल्या पद्धतीने नवीन उपक्रमाच्या माध्यमातून पुन्हा सुरुवात केली आहे, त्यामुळे निश्चितच आनंदाची गोष्ट आहे.
गणेश उत्सव हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं धार्मिक आणि सामाजिक महोत्सव आहे. लोकमान्य टिळकांची संकल्पनाच होती की सर्वांनी एकत्र यावं स्वातंत्र्य लढ्याकरता, म्हणून ही सुरू झालेली संकल्पना आहे. एक संघटन त्यामधून होत असतं, हे विसरून चालणार नाही. सामाजिक संघटन होत असतं आणि यामधून राष्ट्र बळकट होण्याकरता, महाराष्ट्र तथा देश बळकट होण्याकरता मदत व्हावा संघटनची, हा भाव त्यामध्ये आहे आणि बंधुत्व हे सुद्धा त्यामध्ये आहे. सर्वांनी एकत्र येऊन साजरा करण्याचा हा आपला महोत्सव आहे. खूप भाविक रीतीनं, श्रद्धेनं आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. त्या पद्धतीनं आज सोमेश्वर मित्रमंडळ आमचं आहे. या मित्रमंडळाची 130 वर्षाची परंपरा आहे, परंतु आम्ही सकाळी 8 वाजता ही मिरवणूक सुरू करण्याची परंपरा गेल्या 23-24 वर्षापूर्वी सुरू केलेली आहे. 2002 साली सुरू केली आणि ती सातत्यानं चाललेली आहे. आणि यामध्ये गुलाल वापरला जात नाही, डीजे वापरला जात नाही. सर्व धर्मांचा त्या एक भाव त्याच्यामध्ये आहे, सर्व धर्मांचा सन्मान त्यामध्ये आहे, एकामेकाचा आदर केला जातो. हे सूत्र आम्ही ठेवून सुरू केलेला हा गणेश उत्सव आहे सोमेश्वर मंडळाचा आणि तो खूप यशस्वी रीतीनं हे मंडळ चालवत आहे. इथं भेद नाही, एकत्र येऊन हा साजरा केला जातो. सगळे आपले जोडे राजकारणाचे किंवा इतर असतील ते बाजूला ठेवून करावं हीच अपेक्षा आमची सुद्धा यापुढे आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण नको तसं होतं आहे. माणसं माणसापासून दूर करण्याचं, धर्माधर्मापासून दूर करण्याचं, जाती जातीपासून दूर करण्याचा हा जे काही चाललेलं आहे, याच्यातलं काही जे काही त्यामध्ये सूत्र आहे हे आपण ओळखलं पाहिजे, जनतेनं ओळखलं पाहिजे. माझं मत आहे हे भेद काही कामाचे नाही. सर्वांनी एकत्र येऊन प्रगती केली पाहिजे, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणूनच मी प्रार्थना श्री गणेश चरणी करील की आमचा महाराष्ट्र, आमचा देश आणि मानवता सुद्धा सुखी व्हावी, समाधानी व्हावी, एक समृद्ध आदर्श जीवन त्यांना मिळावं याकरता प्रार्थना मी करील.
तुम्ही म्हटले की राजकारणाचे जोडे बाहेर ठेवले पाहिजे आणि अशा उत्सवात सहभागी झालं पाहिजे. विद्यमान आमदारांनी सांगितलं की कुठेतरी राजकारण केलं गेलंय, जो मान मिळायला पाहिजे तो मिळत नाहीये.
आता हे काय, आता इथं राजकारण करण्याचं काहीच गरज नाही. काही व्यासपीठ अशा असतात एकामेकाचा सन्मान ठेवून करायचं असतं आणि त्या पद्धतीनं सोमेश्वर मंडळानं ती काळजी घेतलेली आहे.
विसर्जन मिरवणुकीदरम्यान 5 वर्षीय देवांश गरुडकर यांनी दिलेली आरोळी आणि ताशा वादनाने सर्वांचं लक्ष वेधलं.
मन के जीते जीते, मन के हारे हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार, जो देखे न सपना, सपनों का अधिकार, असल अधिकार है अपना. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक है, यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तर आमदार सत्यजित तांबे आणि पत्नी मैथिली तांबे यांनी ढोल पथकात थेट सहभाग घेत ढोल वादनाचा आनंद लुटला.